भिवंडी तालुक्यातील वडघर गाव येथे कालिका मातेचा यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. गावातील ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कालिका मातेचे दर्शन घेतले. त्यासोबतच पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद देत हा कालिका मातेचा यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला.
यात्रेनिमित्ताने सर्व वडघर ग्रामस्थांतर्फे अ, यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी एक मेला जी आमची कालिका मातेची यात्रा भरते ती मोठ्या उत्साहाने आम्ही अ, सर्व गावकरी साजरा करत असतो. आणि या कालिका मातेच्या मंदिराचं एक अ, वैशिष्ट्य आहे की ते नेहमीच जागृत देवस्थान असल्यामुळे, अ, नवसाला पावणारी देवी असल्यामुळे ती नेहमीच लोकांच्या हाकेला धावत असते. प्रथम सकाळी अ, पालखी असते. इथून मंदिरातून पालखी निघते. पूर्ण गावातून अ, मस्त जल्लोषात अ, गावकरी स्वागत वगैरे करतात पालखीचे. अ, ठिकठिकाणी स्टॉल लावून अ, लोकांना अ, पाणी आणि नाश्त्याची सोय असते. सर्व गावकरी मोठ्या उत्साहाने आनंदात पालखी सोहळा साजरा करतात आणि शेवटी इथे मंदिरात पालखी येऊन मग पाल अ, इथे आरती होते आणि आरती होऊन मग पूर्ण मंदिर मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं असतं. आई कालिका मातेच्या चरणी एकच मागणं की सर्व गावकऱ्यांना सुखी ठेवा, सर्वांना आनंदात राहू दे, सर्वांना धन अ, संपदा प्राप्त होऊ दे, सर्वांना सर्वांच्या डोक्यावर कालिका मातेचा आशीर्वाद असा सदैव राहू दे, हेच कालिका मातेच्या.
कालिका मातेचे वैशिष्ट्य असे आहे की कोरोनासारखी एवढी महामारी पूर्ण जगावर, पूर्ण भारत देशावर आलेली असतानाही वडघर गावाचे तिने पुरेपूर रक्षण केलं आणि आम- आम्हाला सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या कुलदेवता, ग्रामदेवता ही स्वयंभू कालिका मातेची मूर्ती आहे आणि हिने आमच्या पूर्ण गावकऱ्यांचं रक्षण केलं. हे तिचं खास वैशिष्ट्य आणि ही खरोखर जागृत देवस्थान आहे आणि खरोखर नवसाला पावणारी आहे आणि मातेचे मानू तेवढे आभार कमीच आहे. ती आई आहे, ती दयाळू आहे आणि ती पूर्ण गाव.
महाराष्ट्र दिन कामगार दिनाच्या सर्वांना, बरं, महाराष्ट्रवासियांना हार्दिक शुभेच्छा. आज अ, आमच्या गावाची यात्रा स्वयंप्रभू कालिका माता या नावाने प्रसिद्ध असलेली, या पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेली आपली कुलस्वामिनी गावाची आणि आमच्या सर्व पाठवी जाणारी कालिका माता उत्सव हा आज या आज मे एक मेला पूर्ण पंचक्रोशीत माहिती आहे का वर्गगावची यात्रा ही एक मेला असते. त्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आता भाऊनी सांगितलं का आम्ही कुठल्या पद्ध- पद्धतीने उत्सव त- तयार- निर्माण करतो आणि तयार करतो. या म्हणजे आमच्या उत्सवाची पूर्वतयारी आम्ही एक महिना अगोदरच करतो. हा उत्सव म्हणजे आम्हाला असं वाटतो का आपण एखाद्या माणसाची जयंती असा हिशोब करतो, त्या हिशोबात आम्ही उत्सव तयारी करतो. मंदिर साफसफाई असो किंवा काही गोष्टी असतात, या भाऊंच्या माझ्या या भाऊंच्या माझ्यातून सर्व गोष्टी आम्ही नियोजित करतो. एवढं बोलून मी सर्वांना शुभेच्छा देतो.